नमस्कार आणि सुस्वागतम विद्यार्थी मित्रांनो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता सातवी मराठी विषयातील पाठ क्रमांक बारा सलाम नमस्ते या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, ShikuMarathi या चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ShikuMarathi चॅनलचे असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचण्यासाठी नोटिफिकेशन बेल ऑलवर क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर नक्की करा. तर पाहूया इयत्ता सातवी मराठी विषयातील पाठ क्रमांक बारा सलाम नमस्ते या पाठाचा स्वाध्याय. प्रश्न क्रमांक एक, पुढील वाक्यातून पाठातील त्या त्या व्यक्तीचा दिसणारा गुण लिहा. एक, लेखिका झोपडपट्टीतील शाळकरी मुलांमध्ये वह्या वाटत. वाक्यातून लेखिकेचा दिसणारा गुण आस्था किंवा परोपकार. दोन, माझ्यापेक्षा त्यांनाच याची गोडी जास्त. या वाक्यातून दिसणारा गुण मायाळू किंवा ममता. तीन, मॅडम माझ्यापेक्षा गरीब लोकांना तुमच्या मदतीची जास्त गरज आहे. या वाक्यातून दिसणारा गुण सहानुभूती. चार, मॅडम तुम्हाला सलाम करण्याची झुबेदाची इच्छा होती. या वाक्यातून झुबेदाचा दिसणारा गुण कृतज्ञता. पाच, त्या अनाथ मुलीकडे बघून मला वाईट वाटलं. या वाक्यातून दिसणारा गुण सहसंवेदना. प्रश्न क्रमांक दोन, पुढील आकृती पूर्ण करा. एक, जुबेदाचा भाऊ शेख मोहम्मद याची स्वभाव वैशिष्ट्ये. कष्टाळू वृत्ती, दुःखाविषयी तळमळ, प्रामाणिकपणा, माणुसकी. दोन, शेख मोहम्मदचे दुकान. विक्री याची व्हायची वह्यांची किरकोळ विक्री. याच्या जवळ होते लेखिकेच्या ऑफिस जवळ. तीन, लेखिका वह्या विकत असे.
या महिन्यात, दरवर्षी जून महिन्यात वाटप येथे करीत झोपडपट्टीतील शाळकरी मुलांमध्ये. चार. चौकटी पूर्ण करा. भाड्याची दिसणारी शेख महम्मदच्या दुकानाची जागा. दोन. शेख महम्मदचा स्वभाव संकोची. पाच. तबस्सुमची वेशभूषा. अंगात साधा सुती फ्रॉक, फ्रॉकला झालर व बटणे, केसांना भरपूर तेल लावून चापून बसवलेले, पोनीटेल बांधलेली. प्रश्न क्रमांक तीन. प्रश्नांची उत्तरे लिहा. एक. लेखिकेची तबस्सुम विषयीची भावना तुमच्या शब्दात लिहा. उत्तर, लेखिकेच्या मते तबस्सुम खूप गोड मुलगी होती. तिची आई वारल्यामुळे ती पोरकी होती. ऑफिसमध्ये ती बावरली होती. लेखिकांना तिच्याकडे पाहून वाईट वाटले. तिच्या नशिबी पुढे काय असेल याची तिला कल्पना नव्हती, म्हणून लेखिका चिंतित झाल्या. तबस्सुमने इवल्या हातांनी लेखिकांना सलाम केला तेव्हा लेखिकांच्या तोंडातून शब्द फुटत नव्हता. दोन. शेख महम्मद मार्फत झुबेदाने उरलेले पैसे लेखिकेला परत केले ही घटना तुम्हाला काय शिकवते? उत्तर, उसने घेतलेल्या पैशांच्या व्यवहारात अत्यंत काटेकोर असले पाहिजे. खर्च भागवल्यावर उरलेले पैसे प्रामाणिकपणे परत द्यायला हवेत. तसेच सहज व फुकट पैसे मिळाले म्हणून उधळपट्टी करता कामा नये. ज्या हेतूसाठी पैसे कर्जाऊ घेतले तो हेतू सफल व्हायला हवा. उसने घेतलेल्या पैशांबद्दल नेहमीच कृतज्ञ असायला हवे. ही शिकवण झुबेदाच्या कृत्यातून आपल्याला मिळते. तीन. या पाठातील कोणत्या व्यक्तिरेखा तुम्हाला आवडल्या व त्या का आवडल्या याबद्दल तुमचे मत सांगा. उत्तर, या पाठातील शेख महम्मद ही व्यक्तिरेखा मला खूप आवडली, कारण तो अत्यंत कष्टाळू व प्रामाणिक आहे. संकोची असलेला शेख लेखिकेविषयी कृतज्ञ आहे. तसेच मला लेखिकेची व्यक्तिरेखाही आवडली, कारण त्या सेवाभावी संस्थेत काम करतात व त्यांचे हृदय सहानुभूतीने भरलेले आहे. लोकांच्या अडीअडचणीत त्या मदत करतात.
चार. या पाठातून मिळणारा संदेश तुमच्या शब्दात सांगा. उत्तर, नेहमी सचोटीने वागावे. लोकांचे दुःख आपल्या परीने निवारण्याचा आटोकाट प्रयत्न करावा. गरजूंना यथाशक्ती मदत करावी. सहानुभूती व सहसंवेदना मनात जागृत असावी. जमेल तशी समाजसेवा करावी. हा संदेश या पाठातून मिळतो. प्रश्न क्रमांक चार. पुढील इंग्रजी शब्दांसाठी वापरले जाणारे मराठी भाषेतील शब्द लिहा. ऑफिस कार्यालय, चेक धनादेश, ऑपरेशन शस्त्रक्रिया, कॅन्सर कर्करोग, हॉस्पिटल इस्पितळ दवाखाना, ॲडव्हान्स आगाऊ रक्कम. प्रश्न क्रमांक पाच. अनेक वचन लिहा. मिठाई मिठाया, बटन बटणे, कुंडी कुंड्या, दागिना दागिने, रक्कम रकमा, खाण खाणी. प्रश्न क्रमांक सहा. विरुद्धार्थी शब्द लिहा. विक्री खरेदी, जास्त कमी, जमा खर्च, सधन निर्धन, श्रीमंत गरीब, डावा उजवा. प्रश्न क्रमांक सात. लिंग बदला. मामा मामी, भाचा भाची, वडील आई, विधूर विधवा, मुलगा मुलगी, भाऊ बहीण. प्रश्न क्रमांक आठ. पुढील वाक्यात योग्य केवल प्रयोगी अव्यय लिहा. विद्यार्थी मित्रांनो, पुढे दिलेल्या वाक्यात केवल प्रयोगी अव्ययांना अधोरेखित करून दाखवले आहे. एक. आहा, काय सुंदर आहे ताजमहाल. या वाक्यात आहा हे केवल प्रयोगी अव्यय आहे. दोन. छे, तो असे म्हणालाच नाही. या वाक्यात छे हे केवल प्रयोगी अव्यय आहे. तीन. आई ग, किती जोरात ठेच लागली. या वाक्यात आई ग हे केवल प्रयोगी अव्यय आले आहे.
चार, अबब किती उंच आहे ही इमारत. या वाक्यामध्ये अबब हे केवल प्रयोगी अव्यय आले आहे. प्रश्न क्रमांक नऊ, खालील चित्रे पाहून आपल्या भावना व्यक्त करणारी वाक्य लिहा. हे मोराचे चित्र आहे. मोर. मोर हा आपल्या भारताचा राष्ट्रीय पक्षी आहे. मोर हा एक रुबाबदार व देखणा पक्षी आहे. त्याचा पिसारा मन मोहून टाकतो. पिसारा फुलवून नाचणारा मोर पाहणे यासारखे नेत्रसुख नाही. हे चित्र फुटबॉल खेळणाऱ्या मुलाचे आहे. या मुलाच्या हातात आपल्याला फुटबॉल दिसत आहे. फुटबॉल. फुटबॉल हा एक जागतिक पातळीवर लोकप्रिय असलेला खेळ आहे. या खेळातील खेळाडू प्रचंड लोकप्रिय असतात. फिफा वर्ल्ड कपचे सामने मी आवडीने पाहतो. फुटबॉल खेळात भारताचेही नाव उंचावले जावे असे मला वाटते. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता सातवी मराठी विषयातील पाठ क्रमांक बारा सलाम नमस्ते या पाठाचा स्वाध्याय पाहिलेला आहे. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेतली आहेत. विद्यार्थी मित्रांनो, ShikuMarathi या आपल्या चॅनलचा सलाम नमस्ते या पाठाच्या स्वाध्यायाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी ShikuMarathi या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.